पावसाचा
मागील रविवारपासून चालू झालेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र महापुराचे वातावरण निर्माण झाले होते. सध्या पावसाची संततधार थांबली असून पूर परिस्थिती नियंत्रणात येत आहे. मात्र सरवडे येथील माळवाडीसाठी पाणीपुरवठा करणाऱ्या विद्युत मोटारीचा विद्युत पोल या महापुरामध्ये वाहून गेल्यामुळे गेली सहा सात दिवस या ठिकाणी पाणीपुरवठा खंडित होता. गेली दोन दिवस पाऊसही नसल्यामुळे स्थानिक नागरिकांना पाण्याची मोठी कमतरता भासत होती. पूर ओसरत असला तरी पुराचे पाणी अद्याप या ठिकाणी असल्यामुळे मोटर आणि विद्युत पोलपर्यंत जाता येत नव्हते. मात्र तरीही ग्रामपंचायत प्रशासन आणि महावितरणकडून शांत न बसता पुराच्या पाण्यामध्ये जाऊन या मोटारीचे कनेक्शन पूर्ववत करून विद्युत पंप चालू करण्यात आला. या कामासाठी महावितरणकडून लाईनमन निवास सूर्यवंशी, अभिजित खोत, विशाल कांबळे, विश्वजित साठे, प्रथमेश येरुडकर, पंप मेकॅनिकल पप्पू मोरे यांनी या पुराच्या पाण्यामधून वाट काढत विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचे काम केले. यावेळी ग्रामपंचायत प्रशासनाकडून सरपंच रणधीर मोरे, ग्रामपंचायत सदस्य संतोष वायंगडे, सचिन एकशिंगे, ग्रामपंचायत लिपिक महादेव पाटील, शरद पाटील यांनी सर्वतोपरी प्रयत्न करून आज माळवाडी या ठिकाणी पाणीपुरवठा चालू करण्याचे काम केले आहे. याबद्दल येथील ग्रामस्थांकडून ग्रामपंचायत प्रशासन आणि महावितरणचे आभार व्यक्त करण्यात येत आहे.